पडळकर आणि आव्हाड यांच्या कार्यकर्त्यांमधील हाणामारीनंतर आता असाच एक अजून प्रकार समोर येतोय, तो म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस आणि छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांमध्ये झालेली झटापट. राजकीय पक्षांच्या विधान परिषदेच्या कामकाजादरम्यान कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांचा ऑनलाईन रमी खेळतानाचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. याच्या निषेधार्थ छावा संघटनेचे पदाधिकारी लातूरमध्ये गेले होते. राष्ट्रवादी काँग्रेस नेते सुनील तटकरे हे लातूरमध्ये पत्रकार परिषद घेत असताना छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांनी कृषीमंत्री कोकाटे यांचा राजीनामा मागणारी निवेदनं दिली. त्याचवेळी त्यांनी तटकरे यांच्यासमोर पत्ते फेकले. या घटनेनंतर राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुरज चव्हाण यांनी छावा संघटनेचे कार्यकर्ते विजय घाटगे यांना मारहाण केली. कोपराने आणि बुक्क्यांनी करण्यात आलेल्या या मारहाणीचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. या घटनेच्या निषेधार्थ छावा संघटनेने लातूर बंदची हाक दिली असून सूरज चव्हाण यांच्यावर गुन्हा दाखल होईपर्यंत आंदोलन सुरू ठेवण्याचा इशारा दिला आहे. आधी शिवसेना शिंदे पक्षाचे नेते संजय गायकवाड यांनी हॉटेल चालकाला केलेली मारहाण, त्यानंतर पडळकर आणि आव्हाड यांच्या कार्यकर्त्यांमध्ये झालेला राडा आणि आता राष्ट्रवादी काँग्रेस आणि छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांमध्ये झालेली चटापट. गेल्या एका महिन्यात या नेत्यांकडून होणाऱ्या हाणामारीची तीन प्रकरणं समोर आली आहेत, ज्यामुळे राजकीय नेत्यांच्या तसेच या पक्षांच्या भूमिकांवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. महाराष्ट्राचे प्रतिनिधित्व करणाऱ्या या नेत्यांची अशी वागणूक तुम्हाला पटली आहे का? कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच बातम्यांसाठी पाहत रहा नवाकाळ.